नोटीस आम्हाला कोर्टने दिलेलीच नाही. मग त्याची आम्हाला कोर्ट द्या ना नोटीसची.
नोटीस पोच कुठे पोच द्या ना
नोटीसची साहेब बोलते आम्हाला. तुम्ही नोटीस न देता आज ऍक्शन कसं काय घ्यायला आलाय सर?
असेल की मॅडम असेल.
नोटीस न देता ऍक्शन काय घ्यायला लागलाय? बोला ना साहेब.
हा ना मॅडम.
आम्हाला नोटीस द्या ना, दाखवा ना. तुम्ही डायरेक्ट कारवाई कशी काय करायला? हा
हो मॅडम, ती नोटीस द्या की भैया, त्यांना नोटीस माहिती
मॅडम, मॅडम हे म्हणते ती नोटीस मॅडम दिलं. मॅडम काय बोला ना त्या आम्हाला. गवा दिलंय आम्हाला, दाखवा ना त्याची पोच.
द्या की, दावा की मॅडम. आम्हाला प्रूफ दाखवा ना.
पोच दाखवा ना आम्हाला.
द्या की आम्हाला.
पोस्ट दाखवा आम्हाला, पोस्ट दाखवा.
तुमच्या सह्याची पोच असेल ना,
नोटीसचे आमचे पोस्ट दाखवा फक्त, आमच्या सह्या असणाऱ्या.
पोच दाखवा.
द्या ना ती, दावा ना.
सर, आपलं तहसीलदार सरांना बोलवा. ही पद्धत नाही बोलायची आणि रेकॉर्डिंग करायची नाही.
अहो, वाईट काय बोललो मॅडम तुम्हाला?
आम्ही आम्ही नोटीस
अहो मॅडम, सगळीकडे रेकॉर्डिंग चालू आहे.
तुम्हाला आम्ही का अहो पण
स्वतः सगळे ऍक्शन घेत आणि
आम्हाला नाही ना मिळालेलं सर
साहेब आमच्या सह्या
आम्हाला नोटीस आलेली नाही.
नोटीस.
एकदम शांत बसावं सर.
अहो आम्हाला आम्हा
मी तुम्हाला काय बोलले का?
आम्ही काय आम्ही काय बोलतोय तुम्हाला?
मी आमच्या साहेबांशी बोलते ना, एकदम शांतपणे बोला. मी तुम्हाला काय
बोला की कुठं आहे नोटीस आम्हाला दिलेली?
नाही, मी सगळ्यांना दिलेली आहे, पाठवलं.
कधी नोटीस दिली?
अहो पण ते दावा
नोटीस दिलेल्याचा पुरावा दाखवा ना मॅडम आम्हाला.
करताय तुम्ही का? तुम्ही तुमचंच खरं
आम्हाला तुम्ही नोटीस दिलेल्याचा पुरावा दाखवा फक्त.
आम्हाला नोटीस नाही, डायरेक्ट कारवाई कशी काय?
जाऊ नका आम्हाला.
नोटीस दिलेला पुरावा दाखवा फक्त तुम्ही आम्हाला.
तुमच्याकडे पोच असणार आहे, आमच्या सह्याची सही असणार आहे, ती दावा आम्हाला.
दाखवा आम्हाला तुम्ही नोटीस दिलेल्या.
बाबा त्याशिवाय.
गोष्ट जे अतिक्रमण हटवण्यासाठी गेले होते ती अकरा घरांचे खरेदी पत्र आणि सातबाऱ्यावर नाव आहेत, मग ते अतिक्रमण कसं म्हणायचं?
आणि ते पुन्हा कोर्टात गेलेत आणि चार तारखेपर्यंत.
पुन्हा कोर्टात गेले आणि मग स्थगिती मिळाली.
आता हा हा मॅटर न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टीवर मी अधिक भाष्य करणं योग्य नाही. पण कैलासवासी खशाबा जाधव हे भारताचं एक रत्न होतं. कैलासवासी खशाबा जाधवांविषयी आम्हाला नितांत अभिमान आहे. त्यांनी एकोणीसशे बावन्न साली हेल्सिंकीमध्ये झालेल्या ऑलिम्पिक्समध्ये भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं. त्यामुळं कैलासवासी कैलासवासी खशाबा जाधवांच्या नावाचं क्रीडा संकुल उभं व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण हे क्रीडा संकुल उभं होत असताना कोणावरही अन्याय होऊ नये ही देखील आमची भूमिका आहे. त्यामुळं प्रशासन कोणावरही अन्याय करून कुठलीही कारवाई करणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर का शासकीय जागा असेल तर ती शासकीय जागा ही शासनाच्या माध्यमातून जे क्रीडा संकुल आपल्याला उभं करायचं आहे त्या क्रीडा संकुलासाठी वापरात यावी हा आपला प्रयत्न राहील. त्यामुळे दोन्ही बाजू ऐकून जो काही हायकोर्टाचा निकाल येईल त्या निकालाची तंतोतंत आम्ही अंमलबजावणी करू. आणि आपण जे काही माझ्या आज कानावर घातलंय की एखाद्या ठिकाणी नोटीस न बजावता एखादी कारवाई झाली असेल तर संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा करू की ही कारवाई कशी झाली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की खरेदीपत्र वगैरे जर का झाले असतील तर ग्रामपंचायतीशी चर्चा करावी लागेल की हे कशा पद्धतीने खरेदीपत्र झाले. जर का जमीन हस्तांतर क्रीडा समितीला केली असेल आणि त्या जमिनीवर खरेदीपत्र जमिनीचं झालंच कसं मुळात, ह्याचा देखील आपल्याला थोडासा म्हणजे व्यवस्थित माहिती घ्यावी लागेल आणि मग त्याच्या बाबतीमध्ये पुढची कारवाई करावी लागेल. एखादं विकासात्मक काम करताना कोणावरही अन्याय होऊ नये आणि सर्वसामान्य समाजातल्या लोकांवर अन्याय होऊ नये ही भूमिका आमची कायम.